विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण आठवे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण मध्यम अभिक्रियाशील धातूंचे निष्कर्षण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपल्याला त्यांनी बघा सांगा पाहूमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मध्यम अभिक्रियाशीलतेचे धातू कोणते? तर उत्तर आहे, अभिक्रियाशीलता श्रेणीच्या मध्यभागी असलेले धातू लोखंड, जस्त, कथील, शिसे, तांबे हे मध्यम क्रियाशील आहेत. आता दुसरा प्रश्न आहे त्यातला, मध्यम क्रियाशीलतेचे धातू निसर्गतः कोणत्या स्वरूपात आढळतात? प्रश्नाचं उत्तर आहे, मध्यम अभिक्रियाशील धातू निसर्गतः साधारणपणे सल्फाईड क्षारांच्या किंवा कार्बोनेट क्षारांच्या रूपात आढळतात. आता इथे बघा, त्यांनी आपल्याला जे दोन प्रश्न विचारलेत ना, त्याची उत्तरं ही ते इथेच त्यांनी दिलीत ह्या दोन ओळींमध्ये. फक्त ते आपण ते प्रश्नाच्या खाली उत्तर, प्रश्नाच्या खाली उत्तर याप्रमाणे लिहून दाखवले तुम्हाला. आता पुढे बघा, धातूंच्या सल्फाईड किंवा कार्बोनेटपेक्षा त्यांच्या ऑक्साईडपासून धातू मिळवणे सोपे असते. म्हणून सल्फाईड धातुके अतिरिक्त हवेमध्ये तीव्रपणे तापून त्यांचे ऑक्साईडमध्ये रूपांतर केले जाते. या प्रक्रियेस भाजणे असे म्हणतात. कार्बोनेट धातुके मर्यादित हवेत तीव्रपणे तापून ऑक्साईडमध्ये रूपांतरित करतात. या प्रक्रियेस निस्तापन म्हणतात. जस्ताच्या धातुकाचे भाजणे आणि निस्तापन होताना खालील रासायनिक अभिक्रिया होतात. त्यामध्ये भाजणे दोन झेड एन एस अधिक तीन ओ टू, त्याचं उत्पादित आपल्याला मिळतं दोन झेड एन ओ अधिक दोन एस ओ टू गॅस तयार होतो. निस्तापनमध्ये Z N C O three, त्याचं उत्पादित मिळतं झेड एन ओ अधिक सी ओ टू गॅस इथे तयार होतो. यानंतर मिळालेल्या झिंक ऑक्साईडचे कार्बनसारख्या योग्य क्षपणाचा वापर करून झिंक जस्त मिळवतात. झेड एन ओ अधिक सीचा उत्पादित आपल्याला मिळतं झेड एन सी ओ, त्याचा गॅस तयार होतो. धातूच्या ऑक्साईडचे क्षपण करून धातू मिळवण्यासाठी कार्बन व्यतिरिक्त सोडियम, कॅल्शियम, ॲल्युमिनियम यासारख्या क्रिया अभिक्रियाशील धातूंचा सुद्धा क्षपणक म्हणून वापर करतात, कारण हे धातू मध्यम अभिक्रियाशील धातूला त्यांच्या संयुगापासून विस्थापित करतात. उदाहरणार्थ, जेव्हा मँगॅनीज डायऑक्साईड हे ॲल्युमिनियमच्या भुकटीबरोबर प्रज्वलित केल्यावर तेव्हा खालील अभिक्रिया घडते. तीन एम एन ओ टू अधिक चार ए एल, उत्पादित मिळतं तीन एम एन अधिक दोन A L two O three अधिक उष्णता. आता ही जी अभिक्रिया आपली इथे झाली त्या <clears throat> वरील अभिक्रिया ज्याचे ऑक्सिडीकरण व आणि क्षपण झाले आहे असे पदार्थ ओळखा. आता इथे वरील अभिक्रियेच्या दरम्यान बाहेर पडलेली उष्णता इतक्या जास्त प्रमाणात असते की धातू वितळलेल्या स्थितीत तयार होतो. त्यास असेच दुसरे उदाहरण म्हणजे थर्मिट अभिक्रिया होय. यामध्ये आयर्न ऑक्साईडची ॲल्युमिनियमबरोबर अभिक्रिया होऊन लोह आणि ॲल्युमिनियम ऑक्साईड तयार होते.
तर F E two O three अधिक दोन ए एलचं उत्पादित आपल्याला मिळतं दोन एफ ई अधिक A L two O three अधिक उष्णता. माहीत आहे का तुम्हाला? आता इथे बघा, रेल्वे रुळांच्या जोडणीमध्ये वापरण्यात येणारी ही पद्धत, हिला काय म्हणतात? थर्मिट जोडकाम. म्हणजे वेल्डिंगची ही पद्धत आहे, तिचं नाव आहे थर्मिट जोडकाम. या प्रकारे हे रेल्वेचे रूळ काय केलेले असतात? जोडलेले असतात. कमी अभिक्रियाशील धातूचे निष्कर्षण. अभिक्रियाशीलता श्रेणीच्या तळाशी असणारे धातू अतिशय कमी अभिक्रियाशील असतात, म्हणूनच ते निसर्गात बहुधा मुक्तावस्थेत आढळतात. उदाहरणार्थ सोने, चांदी, प्लॅटिनम. मुक्तावस्थेतील तांब्याचे साठे आता फारसे उरलेले नाहीत. आता तांबे हे प्रामुख्याने सी you to एसच्या स्वरूपात आढळते. सी you to S या धातुकाला केवळ हवेत उष्णता दिल्यास तांबे मिळवता येते. इथेही ती आपल्याला प्रक्रिया दाखवली आहे त्यांनी, रासायनिक अभिक्रिया. दोन सी you to S अधिक तीन ओ टू म्हणजे ऑक्सिजन, तर आपल्याला उत्पादित मिळतं दोन सी you to O अधिक दोन एस ओ टू म्हणजे गॅस तयार होतो आणि दोन सी you to O अधिक सी you to एसचं सहा सी यू अधिक एस ओ टू हा गॅस तयार होतो. आता माहिती माहिती मिळवामध्ये त्यांनी आपल्याला विचारले सी एच जी एस या पाऱ्याच्या धातुकापासून पारा कसा मिळवतात याची माहिती मिळवा आणि संबंधित रासायनिक अभिक्रिया. इथे बघा, सिनाबार एच जी एस हे पाऱ्याचे धातुक आहे. त्याला जर आपण उष्णता दिली तर हे रासायनिक अभिक्रिया बघा कशी आहे. दोन एच जी एस अधिक तीन ओ टू उष्णता, दोन एच जी ओ अधिक two S O two gas. Cinnabar धातुकाला हवेत उष्णता दिल्यास प्रथम त्याचे mercuric oxide H G O तयार होते. पुढे अधिक तापून मर्क्युरिक ऑक्साईडचे मर्क्युरिकमध्ये क्षपण होते. त्याची अभिक्रिया पुढीलप्रमाणे आहे. दोन एच जी ओ उष्णता दिली, दोन एच जी अधिक ओ टू गॅस.